इस्रोनं तब्बल एकशे त्रेचाळीस मिलियन अमेरिकन डॉलर्स कमावलेत. भारतानं इस्रोच्या माध्यमानं दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत परदेशी सॅटेलाइट लॉन्च करून तब्बल एकशे त्रेचाळीस मिलियन अमेरिकन डॉलर म्हणजेच बारा अब्ज भारतीय रुपयांपेक्षाही अधिक परदेशी चलन मिळवलंय, अशी माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. इस्रोनं गेल्या दहा वर्षात अर्थात जानेवारी दोन हजार पंधरा ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आपल्या P S L V, L V M three आणि एस एस एल व्ही रॉकेटच्या माध्यमानं तीनशे त्र्याण्णव परदेशी तर तीन भारतीय ग्राहकांचे सॅटेलाइट लॉन्च केलेत. भारतानं आतापर्यंत चौतीस देशांचे सॅटेलाइट लॉन्च केलेत. यात अमेरिकेचे दोनशे बत्तीस, इंग्लंडचे त्र्याऐंशी, सिंगापूरचे एकोणीस, कॅनडाचे आठ, दक्षिण कोरियाचे पाच तर लक्झमबर्गचे आणि इटलीचे प्रत्येकी चार चार असे सॅटेलाइटचा यात समावेश आहे. त्याशिवाय भारतानं जपान, इस्रायल, स्पेन, ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात, ऑस्ट्रिया यांचेही सॅटेलाइट लॉन्च केलेत.